आपत्ती व्यवस्थापन पथकामध्ये सर्पमित्रांचा समावेश करा, निसर्गरक्षक प्राणीमित्र संघटनेचं जिल्हाधिकारी यांना निवेदन. जालना जिल्ह्यात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास शासनाच्या आपत्कालीन पथकात सर्पमित्रांचा समावेश करण्यात यावा, अशी मागणी जालना येथील निसर्गरक्षक प्राणीमित्र संघटनेच्या वतीनं करण्यात आली. या संदर्भात मंगळवार दिनांक 11 जून 2024 रोजी दुपारी 4 वाजता जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देखील देण्यात आलंय. आपत्कालीन परिस्थितीमध्ये शासनाचे NDRFचे पथक मदतकार्य करीत असतं, परंतु एखाद्या वेळेस साप अथवा हिंसक पशु किंवा प्राणी निघाल्यास NDRFचं पथकाचं काम थांबतं. अशा परिस्थितीमध्ये सर्पमित्र किंवा प्राणीमित्र पथकात असल्यास मदत कार्य नियमितपणे सुरू राहते. त्यामुळे निसर्गरक्षक प्राणीमित्र संघटनेच्या वतीने NDRFच्या पथकात सर्पमित्रांचा समावेश करण्याची मागणी करण्यात आली. त्याचबरोबर नागरिकांना सापाची माहिती आणि प्राण्यांची माहिती व्हावी यासाठी जालना येथील कणायनगरच्या वन विभागात प्राणी संग्रहालय व सर्प उद्यान सुरू करण्यात यावं. NDRFच्या पथकात प्रत्येकी 2 सर्पमित्रांचा समावेश करण्यात यावा. शहरात अथवा ग्रामीण भागात साप निघाल्यास सर्पमित्रांना बोलविण्यात यावं. अशा वेळी त्यांना जाण्या येण्याचा खर्च म्हणून शासनामार्फत कॉल चार्जेस देण्यात यावा. सर्पमित्रांची बैठक घेऊन त्यांना नियम व सूचनांचे पालन करण्याचे आदेश देण्यात यावेत व साप सोडण्यासाठी राखीव जागा उपलब्ध करून देण्यात यावी. सर्पमित्र म्हणून नवनवीन मुलं मुली साप हाताळतात, त्यांना सापाची पुरेशी माहिती नसल्याने त्यांना सर्पदंश किंवा त्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्पतज्ज्ञ किंवा वन विभागाच्या नियंत्रणाखाली सर्पमित्रांची अधिकृत यादी तयार करण्यात यावी. शालेय अभ्यासक्रमात पर्यावरण विषयात साप आणि प्रजाती यावर अभ्यास समाविष्ट करण्यात यावा. वन विभागात साप सोडताना सर्पमित्रांनी सोडलेल्या सापाची नोंद घेण्यात यावी. पावसाळ्यात साप निघण्याचे प्रमाण अधिक असते. सापाबद्दल माहिती नसल्याने सापाला मारून टाकले जातं. त्यामुळे सापाच्या जाती नष्ट होण्याची शक्यता आहे. त्याचा जैवविविधतेवर मोठा परिणाम होऊ शकतो. प्रत्येक शाळेत विद्यार्थ्यांसाठी सापाची माहिती देण्यासाठी सर्प जनजागृती करण्यात यावी व त्यासाठी स्वतंत्र निधी देखील देण्यात यावा. जखमी वन्यजीव व प्राण्यांना पशु रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी रुग्णवाहिका तसेच घटनास्थळी जखमी प्राण्यावर उपचार करण्यासाठी वन विभागाकडून फिरता दवाखाना उपलब्ध करून देण्यात यावा. जालना जिल्ह्यातील वन्यजीव अभ्यासक, प्राणीमित्र, सर्पमित्र, वन विभागाचे अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, खाजगी पशुवैद्य यांची एकत्रित बैठक व कार्यशाळा घेऊन वन्यजीव वाचविण्यासाठी व जखमी वन्यजीवावर मोफत उपचार करून देण्यासाठी त्यांना योग्य त्या सूचना देण्यात याव्यात आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी अच्युत मोरे, विशाल गायकवाड, मयूर साबळे, शिवाजी डाकूरकर, गोकुळ लाड, तेजस्विनी चत्रे, गोपीनाथ ढोले, नासिर शेख, रंगनाथ खरात, अजय शिंदे, राहुल शिंदे, अजय नवगिरे यांची उपस्थिती होती.